हा इथल्या भूमिपुत्रांचा, दिबा पाटलांच्या सगळ्या अनुयायांचा विजय होता. खरं म्हणजे पहिल्या फेरीत त्यांनी हिंदुत्वाचा पराभव केलेला आहे शिवसेनेच्या आणि आता दुसरी फेरी भाजपची सुरू आहे. मला विश्वास आहे की ओबीसींचं, मंडल आयोगांचं राष्ट्रीय नेतृत्व करणारे दिबा पाटील हे केवळ महाराष्ट्राला नाही तर देशाला पुरून उरतील आणि त्यांचं ला नाव लागण्यासाठी आम्ही सगळेजण सर्व पक्षीय लोक एकत्र येऊन निकराचा संघर्ष करू असा विश्वास मला आहे.
सर, राज्य विधिमंडळामध्ये मधून दोन वेळा त्या ठिकाणी दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाचा नावावर शिक्कामोर्तब करून केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवण्यात आला होता. तर आता विमानतळाच्या उद्घाटनाची वेळ आलेली आहे, मात्र अद्याप देखील हा संभ्रम कायम आहे. कसं बघता याकडे?
बघा, हा संभ्रम कायम आहे आणि इथं सांगितलं गेलं की राज्य शासनाने तो ठराव दिल्लीला पाठवला, परंतु दिल्लीच्या विमानतळ प्रशासन जे लायसन्सवाले लोक असतात त्यांच्याकडून एक पत्र आता प्रकाशित झालेलं आहे. त्या पत्रामध्ये लोकनेते दिबा पाटलांचं नाव इथे दिसत नाही, नवी मुंबई विमानतळ असंच नाव त्याला आहे. त्यामुळे काल कालपासून हे पत्र व्हायरल होतं आहे आणि त्यामुळे प्रचंड निराशा इथल्या प्रकल्पग्रस्तांना आलेली आहे. कोणावर विश्वास ठेवायचा असा प्रश्न आहे. खरं म्हणजे सरकारने यांचं नाव अगोदरच द्यायला पाहिजे, कारण ही सगळी जमीन इथल्या आगरी, कोळी, कराडी, बौद्ध, एस सी एस टी या प्रकल्पग्रस्तांची म्हणजे मागासवर्गीयांची आहे. त्यामुळे त्याच्यामुळे त्यांचा अधिकार त्या नावाला आहे, कारण त्यांची ती अस्मिता आहे आणि म्हणून नाव मिळणं ही काळाची गरज आहे. इथल्या लोकांच्या असंतोषाला काही कारण होईल अशा प्रकारचं कृत्य, कायदा सुव्यवस्था बिघडू नये अशा प्रकारचं कृत्य शासनाने करू नये अशी माझी शासनाला नम्र विनंती आहे.
एका बाजूला आपण बघतोय की नामकरणाच्या मुद्द्यावर सारेजण एकवटलेले आहेत, मात्र इतकं मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ RAIGAD जिल्ह्यामध्ये येत असताना RAIGAD जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांची संख्या पाहता या विमानतळामध्ये रोजगाराच्या संधी अधिकाधिक उपलब्ध व्हाव्यात यासाठी कोणतं आंदोलन होताना दिसत नाही. रायगडातील तरुण या विमानतळातील रोजगाराबाबत अनभिज्ञ आहेत का? कसं बघता याकडे?
प्रश्नच नाही. मी RAIGAD जिल्ह्यातला आहे, अलिबागमधला आहे. जरी उरणला राहत असलो, नवी मुंबईत कामाचं क्षेत्र माझं असलं तरी हा विमानतळ RAIGAD जिल्ह्यात आहे. याच पद्धतीनं आपला जो जे एन पी टी बंदर आहे, आंतरराष्ट्रीय बंदर आहे, हे सुद्धा या RAIGAD जिल्ह्यात आहे. पण RAIGAD जिल्ह्यातल्या लोकांना याची कधी माहिती झाली नाही, रोजगार उपलब्ध करून दिला गेला नाही. आता या विमानतळामध्ये नोकर भरतीच्या बाबतीत सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की दोन हजार तेराच्या कायद्याने होणाऱ्या सरकारी नोकऱ्यांचा अधिकार इथल्या प्रकल्पग्रस्तांनी गमावलेला आहे. कारण तेराचा कायदा डा डावलून इथे साडेबावीस टक्के या संमतीपत्राने जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये सरकारी नोकऱ्या नाहीत, ज्या नोकऱ्या आहेत त्या खाजगी आहेत आणि म्हणून इथल्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या या खाजगी स्वरूपाच्या, सेवेच्या स्वरूपातल्या आहेत, अधिकाराच्या.